तुमच्या मुलामुलींचे विवाह जुळत नसतील तर करा हे हमखास उपाय. असा सनई चौघडा आपल्या घरीही वाजावा अशी इच्छा असेल तर खाली दिलेल्या व्हिडिओमध्ये मी काही उपाय सांगितलेले आहे ते नक्की करून बघा. अनेकदा उपवर मुलांचे मुलींचे विवाह व्हावे म्हणून काही उपाय सांगा अशी विचारणा मला होते. जेव्हा पत्रिकेत विवाह होण्याच्या दृष्टीने गंभीर दोष नसतात तेव्हा अपेक्षित काळी विवाह होण्यासाठी काही साधे उपाय केल्याने फळ मिळते. यातील काही साधे उपाय मी अनेकांना सांगून त्यांचा फायदा झाल्याचा मला अनुभव आहे. तेच उपाय मी आज तुमच्यासाठी या व्हिडिओत घेऊन आलेले आहे. तरी व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका आणि आपल्या उपवर मुलामुलींचे विवाह जुळण्यास मदत करा. उपाय नंबर एक, उपवर मुलीला किंवा मुलाला श्रीकृष्णाच्या मूर्तीची, देवघरात ठेवलेल्या बाळकृष्णाची विशेष पूजा दर बुधवारी करायला सांगावी. देवघरात बाळकृष्ण उपलब्ध नसल्यास किंवा मुलगा मुलगी नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने बाहेरगावी असल्यास एखाद्या फोटोची स्थापना बुधवारी करून त्यास दर बुधवारी तुळस वाहून पूजा करण्यास सांगावी. दर बुधवारी कृष्णाला उपवर मुला मुलींनी हळद कुंकू व तुळस वाहून मनासारखा पती किंवा पत्नी लवकर मिळावी ही इच्छा श्रीकृष्ण पूजेच्या नंतर मनापासून बोलावी. असे केल्याने विवाह ठरण्याच्या मार्गातील अडथळे दूर होऊन विवाह साध्य होतो. उपाय नंबर दोन, हा उपाय उपवर मुलामुलींच्या माता-पित्यांनी उपवर मुलामुलीला सोबत घेऊन करायचा आहे. अनेक वर्ष कुलदेवतांचे दर्शन झाले नसल्यास उपवर मुलामुलींसोबत कुलदेवतांचे दर्शन करावे व पूजा करावी. दरवर्षी नियमित कुलदेवताचे दर्शन घेणाऱ्या पालकांनी ज्या मुलामुलींचा विवाह लवकर व्हावा असे वाटते तिच्या समवेत दर्शन घ्यावे व पूजा करावी.
कुलदेवताची वार्षिक पूजा संपल्यावर एक नारळ कुलदेवताला वाहून हा फोडायचा नाही. या वर्षी मुलाचा किंवा मुलीचा विवाह लवकर व्हावा, उत्तम पती किंवा पत्नी मिळावी असे साकडे कुलदेवताला घालावे. असे घडल्यावर जावई सुनेसह पुन्हा दर्शनाला येऊ असा संकल्प करून आल्यास अनेकदा सत्वर विवाह घडतो असा माझा अनुभव आहे. विवाह घडून आल्यावर मात्र सून, मुलगा किंवा मुलगी व जावई यांच्या समवेत कुलदेवताचे पुन्हा लवकर दर्शन घेण्यास विसरू नये. साधे सोपे उपाय आहे, पण केल्याने याचा फायदा तुम्हाला नक्की होईल. उपाय नंबर तीन. देवघरात अनेकदा मृत माता-पिता यांचे टाक बनवून ठेवले जातात किंवा त्यांचे फोटो देवघरात ठेवले जातात. ही जागा यासाठी योग्य नाही. याने देवपूजेचे अपेक्षित फळ मिळत नाही. असे टाक शास्त्रानुसार विसर्जित करावे. फोटो शक्यतो असूच नये, पण अशी भावना असल्यास देवघरापासून दूर वेगळ्या खोलीत स्थापन करावे. घरातल्या देवपूजेचे अपेक्षित फळ मिळाल्याने सुद्धा विवाहातले अडथळे दूर होतात. उपाय नंबर चार. उपवर मुलाच्या किंवा मुलीच्या मित्राचे किंवा मैत्रिणीचे, भावंडाचे विवाह संपन्न होताच मंगलाष्टके संपून वधूवर एकमेकास हार घातल्यावर लगेच उपवर मुलीच्या डोक्यावर हात ठेवण्यास नववधू वरास आधीच सांगून ठेवावे. यामुळे पुढील विवाह विधी लांबू नये यासाठी उपवर मुलीने मुलाने विवाह वेदीवर थांबून तो सर्व विवाह सोहळा आत्मीयतेने पाहावा. आपल्या मित्रास, मैत्रिणीस, जवळच्या भावंडास ज्यांचे लग्न नुकतेच झाले आहे डोक्यावर हात ठेवून माझ्यासारखाच विवाह या मुलीचा किंवा मुलाचा त्वरित व्हावा असे मनातल्या मनात म्हणायला सांगावे.
अशा छोट्या उपायांनी नक्की फायदा होतो. उपाय नंबर पाच. अनेकदा आमचा विश्वास नाही असे सांगून श्राद्ध पक्ष टाळले जातात. अनेक ज्योतिषांनी सांगितलेल्या तारखा टळल्या असतील आणि आपले ज्योतिषी पत्रिकेत दोष नाही असे सांगत असतील तर उपवर मुलामुलींचे आई-वडील श्राद्धाचे अधिकारी असता श्राद्ध टळले असेल तर सुरुवातीस त्रिपिंडी श्राद्ध करावे. यानंतर विवाह होतो असा अनुभव आपल्यास आल्यास मात्र श्राद्धपक्ष याचा लोप करू नये. श्राद्धपक्ष लोप पावल्याने कुटुंबास पितरांचे शुभ आशीर्वाद मिळण्यास अडथळा निर्माण होतो. आणि शेवटचा हमखास असा उपाय, अनेकदा उपवर मुलांची मुलींची जननशांती राहून गेलेली असते किंवा विधिवत पूर्ण केलेली नसते. अग्निभूमीवर नसता केलेली जननशांती फलदायी होत नाही. प्रत्यक्ष गायीच्या ऐवजी चांदीची गाय वापरून अनेक पुरोहित पूजा पूर्ण करतात. असे केल्याने सुद्धा जननशांती हा विधी पूर्ण होत नाही. अशावेळी ते नक्षत्र भूमीवर असताना वशिंडवाल्या देशी गाईला गूळ आणि गहू उपवर मुलाच्या किंवा मुलीच्या हाताने खायला द्यावे. हे करताना गायीच्या जिभेचा स्पर्श हाताला होतो याची खात्री होईपर्यंत गाईला गहू व गूळ हातात धरून देत राहावे. हे सर्व रस्त्यावरच्या मोकाट गाईला देऊ नये. गाय अनेकदा गुळाच्या वासाने वेगाने पुढे येते. गाय बांधलेली नसल्यास गायीच्या शिंगाने उपवर मुला-मुलींना इजा होण्याची शक्यता या विधीत ठेवूच नये. यासाठी गोशाळेतल्या व्यवस्थित बांधलेल्या गाईला गूळ व गहू द्यावे. याहून अधिक उत्तम उपाय आहे जे साधे व सोपे नाहीत.
या उपायांचा उपयोग मी पत्रिका पाहूनच सांगते. यापैकी शारदीय नवरात्रात व चैत्र नवरात्रात विशिष्ट दिवशी कात्यायनी देवीची विधिवत पूजा हा उपाय हमखास उपयोगी होतो. जेव्हा सप्तम भावाचा स्वामी अशुभ ग्रहाच्या सोबतीत अशुभ नक्षत्रात अशुभ स्थानी पडतो त्याच वेळी वधूवरांच्या पत्रिकेत विवाह सौख्याचा कारक शुक्र बलवान नसेल तर रुक्मिणी स्वयंवरासारखा उत्तम उपाय नाही. याची पारायणे करण्याची रीत शास्त्र असं सांगते भाग दोन ह्या पुस्तकात पान नंबर शंभरवर दिलेली आहे. हा उपाय सहा महिने कालावधीने पूर्ण होतो. ही मानसिकता अनेक उपाय करून थकलेल्या उपवर मुलांच्यात राहत नाही. यामुळे हा उपाय करायला एकतर उपवर मुलं पुढे येत नाहीत किंवा रुक्मिणी स्वयंवराची अठरा पारायणे विधिवत पूर्ण करत नाही. यासाठी आपली मुले अठरा ते वीस वर्षाची झाल्यावर एकदा उत्तम ज्योतिषाकडून पत्रिका तपासून विवाह योग सहज व लवकर आहे की उशिरा कष्टसाध्य आहे हे जाणून घ्यावे. वरीलपैकी उपायांची क्रमाने योजना करावी. बहुतेक सर्व विवाह वरील उपायाने होणे अपेक्षित आहे. वर उल्लेखलेल्या कठीण योगात रुक्मिणी स्वयंवराने विवाह योग येणे असे मी पाहिलेले आहे. तेव्हा उपाय नक्की करून बघा आणि आपल्या घरीही सनई चौघडा नक्की वाजेल. अशाच प्रकारचे वेगळे व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. नमस्कार, धन्यवाद. जय श्रीराम.